सुस्वागतम. वसई विरार शहर महानगरपालिका आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सर डी. एम. पेटीट रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. वसईत 1860 साली स्थापन झालेलं सर डी. एम. पेटीट रुग्णालय हे आजही आपली सेवेची परंपरा समर्थपणे जपत आहे. एका लहानशा डिस्पेन्सरीपासून सुरू झालेलं हे रुग्णालय विविध आधुनिक सुविधा असलेलं आणि मृत्यू पश्चात त्वचा दान यशस्वी करून दाखवणारं एक महत्त्वपूर्ण रुग्णालय बनलं आहे. 1935 मध्ये सुरू झालेल्या प्रसूती विभागापासून ते विविध OPD विभागांपर्यंत सर डी. एम. पेटीट रुग्णालयाने लोकसेवेकरिता आपली सेवा वाढवली आहे. दरमहा 8,000 ते 10,000 रुग्णांना आरोग्य सेवा पुरवणाऱ्या या रुग्णालयाची ही नवीन इमारत सुद्धा रुग्णांना आणखी उत्तम आणि आधुनिक सेवा पुरवण्यासाठी समर्थ आहे. या नवीन इमारतीत पुढीलप्रमाणे विभाग व सेवा सुविधा उपलब्ध होत आहेत. 35 खाटांचे प्रसूती विभाग, 15 खाटांचे NICU विभाग, 4 खाटांचे बालरोग विभाग, बालरोग तपासणी, गरोदर माता तपासणी, ANC OPD, labour विभाग, शस्त्रक्रिया विभाग, प्रसूती पश्चात विभाग, नवजात बालक लसीकरण विभाग, सोनोग्राफी विभाग आणि जन्मदाखला नोंदणीकरण विभाग. नवीन इमारतीमधील 70 खाटांमुळे रुग्णालयातील खाटांची एकूण संख्या वाढून 150 झाली आहे. या नवीन इमारतीतील आधुनिक उपकरणांनी सज्ज असे विविध विभाग आणि डॉक्टर व नर्सेस सोबत इतर कर्मचारी वृंद सुद्धा पुढील कित्येक वर्ष लोकसेवेचे कर्तव्य निष्ठेने अविरतपणे पार पाडतील हे निश्चित. अशा या सर डी. एम. पेटीट रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे लोककल्याणार्थ लोकार्पण होत आहे.